पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याने करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. नंदी नंदीश्वर रूप शंभूचं, नंदी नंदीश्वर रूप शंभूचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होईल रे पावन, साधा भोळा महादेव होईल पावन. श्रद्धा भाव भक्तीने त्याची पूजिन, श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजिन, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.